तर नमस्कार मंडळी, आज आहे आठवी माळ आणि आम्ही मस्तपैकी इकडे जण सगळेजण निघालो आहोत आपल्या खरवली आईच्या दर्शनासाठी. तर खूप ट्रॉफिक होती आणि ट्रॉफिकनंतर आम्ही पोचलो आपल्या आई माऊलीच्या पायथ्याशी. तर हे खरवली आईचं मंदिर आहे, हे शिळगावाच्या इकडे आहे. आणि मग मस्तपैकी आपण पायऱ्या चढल्या, बघू शकता एकदम स्वच्छ आणि सुंदर परिसर आहे इथला. आणि खूप अंधार होता कारण की आम्हाला ट्रॉफिक लागली होती, त्यामुळे आम्हाला उशीर झाला होता. इकडे युवांश आहे आपल्यासोबत, आपले माझे मिस्टर आहेत, त्याच्यानंतर आपला विहान पण आहे. आणि मग काय एवढं मस्त डेकोरेशन केलं होतं, तुम्ही बघू शकता. आता लगेच आम्ही केली वरती एंट्री आणि मस्तपैकी त्याचं फुलाचं डेकोरेशन केलं होतं. आणि मग मंदिरात गेल्यानंतर खूप प्रसन्न वाटलं. तर चला मग तुम्हालाही दर्शन घ्यायचं आहे ना, मग आपण आतमध्ये जाऊया आणि आई माऊलीचं दर्शन घेऊया. आणि खरंच आज खूप दिवसांनी खरवली आईचं दर्शन एवढं छान आणि मस्त झालं. गर्दी नव्हती कारण की आम्ही उशिराच पोचलो होतो तसं. मग काय माऊलीची ओटी भरली, त्याच्यानंतर माऊलीला आरती केली, मग दर्शन घेतलं आणि काय आपल्या इच्छा सगळ्या मनोकामना हीच देवी आपली पूर्ण करते. मग मी माझ्या मिस्टरांनाही सांगितलं की तुम्हीही दर्शन घ्या. मग त्यांनीही मस्तपैकी आई माऊलीची आरती केली आणि मग आम्ही सगळ्यांनी असं दर्शन घेऊन खूप मस्त डेकोरेशन होतं तिथलं आणि खूप प्रसन्न वाटलं इथे. आणि संध्याकाळचा वेळ होता त्याच्यामुळे आम्हाला सगळं निवांत करायला भेटलं. आणि असाच आशीर्वाद आपल्या आई माऊलीचा आपल्या पाठीमागे असणार आहे. आणि इकडे युवांशने दर्शन घेतलं, त्यानंतर मंदिरातलं सगळी सजावट तुम्हाला मी दाखवते आणि देव आई माऊलीचं तुम्हाला जवळनं दर्शनही मी घडून आणते. त्यानंतर इकडे आपल्या शिलगावाचे जे सगळे ट्रस्ट होते खरवली आईचे, त्यांनी आपला सन्मान केला आणि हा सन्मान भारतीय भाऊने केला होता. तर खूप मस्त वाटलं की आपले लोकं आपल्याला ओळखतात आणि सगळं सन्मान वगैरे करतात. खरंच खूप मस्त वाटतं हे सगळं बघून. आणि मग सगळ्यांना आशीर्वाद घेऊन मग आम्ही निघालो रिटर्न जायला. रिटर्न आल्यानंतर आपल्या पायथ्याशी परत माऊलीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही सगळेजण निघालो. चौथ्याचं दर्शन घेणं हा खूप महत्त्वाचं आहे आणि इथे खूप आधी कचरा होता, घाण होते, पण ते सगळी स्वच्छ करून त्यांनी खूप छान असं केलेलं आहे. तर मला खरवलीला जाऊन खूप मस्त वाटलं. तुम्हालाही दर्शन घ्यायचं तर जा लवकर आणि दर्शन घ्या.